सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी, शहाजापूर, सुरेगाव शिवारात वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक मोठमोठे झाडे उन्मळून पडले असून एका घराचं नुकसान झालंय, तर कांद्याचं शेडही वाऱ्यानं पडलं आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी दिली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये आज मंगळवार दिनांक 11 जून रोजी दुपारच्या सुमारास वादळी वारा व विजांचा कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला असून सदर वादळी पावसामुळे तालुक्यातील कोळगाव थडी येथे पिंपळाचं झाड घरावर कोसळून दगू निंबाळकर व भागवत निंबाळकर यांच्या घराचं नुकसान झालं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तसेच सुरेगाव शिवारातील दिनेश बोरा यांचे लाकडी कांद्याचं शेड पडल्यानं मोठं नुकसान झालं आहे. तर शहाजापूर शिवारातही अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडले असल्याची माहिती समोर येत असून कैवल्य जोशी महाराज यांच्या घरानजीक असलेले महाकाय वृक्ष रस्त्यावर कोसळतानाचं दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. सुदैवानं ते वृक्ष रस्त्यावर कोसळले तेव्हा कोणतेही वाहन त्या ठिकाणाहून जात नव्हते. त्याचबरोबर प्रमोद दळवी यांच्या द्राक्ष बागाचं अँगल उखडल्यानं त्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यात चांगला पाऊस होत असल्यानं बळीराजा सुखावला आहे. मात्र वादळ वाऱ्यांमुळे झाडे उन्मळून पडत असल्यानं तसेच विजा पडत असल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेणं गरजेचं बनलं आहे.
नमस्कार, माझं नाव अभय सिंग देशमुख. आज आमच्या गावात शहाजापूर येथे खूप वादळी वारं झालं, त्यामुळे गावात सहा सात झाडं पडलेली आहे आणि पाऊसही खूप झाला, गारा झाल्या, त्या वादळी वारा खूप होता.
वादळ झालं, पाऊस झाला, रस्त्यावर बाबूळ पडली, अनेक झाडं पडलेली आहेत, दुसरे बी झाडं पडले.
अजून
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advanced, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.